लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीच्या तयारी सुरू झाल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीच्या हालचालींना वेग आला आहे. त्यातच सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ हा महत्त्वाचा समजला जातो. याच मतदारसंघात सध्या भाजपचे आमदार असून गड कायम राखून ठेवण्यासाठी विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी विठ्ठल परिवार पोखरण्यास सुरुवात केली आहे. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे मागील काही दिवसापूर्वी भालके गटातील माजी नगरसेवक सुनील डोंबे, समाजसेवक संजय बाबा ननवरे, नगरसेवक निलेश आंबरे यांची नावे भालके गटाला सोडून आवताडे गटाला जोडली होती. हे सर्व स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या नेतृत्वाखाली विठ्ठल परिवारामध्ये काम करणारे शिलेदार होते. यानंतर आता युवक नेते भावी नगरसेवक सुमित शिंदे हे देखील आज त्यांच्या वाढदिवसाच्या मुहूर्तावर आवताडे गटात प्रवेश करतील अशी सूत्रांकडून माहिती समजते. युवक नेते सुमित शिंदे हे स्वर्गीय भारत भालके यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. भारत नानांच्या प्रत्येक सामाजिक आणि राजकीय कार्यक्रमात ते अग्रेसर असायचे. स्वर्गीय भारत नाना भालके यांचा आदेश ऐकून त्यांनी अनेक आंदोलनं छेडली. एवढेच नव्हे तर परिचारकांच्या बालेकिल्ल्यात प्रभाग क्रमांक 5 मधून त्यांनी नानाच्या सांगण्यावरून पहिली नगरपालिकेची निवडणूक लढवली आणि जवळपास अवघ्या 200 मतांनी त्यांचा पराभव झाला. स्वर्गीय नानाच्या निधनानंतरही त्यांनी विठ्ठल परिवार आणि भालके कुटुंबावर प्रेम करणं सोडलं नाही. स्वर्गीय नानानंतर त्यांनी पोटनिवडणुकीमध्ये भगीरथदादा यांना साथ दिली. युवक नेते सुमित शिंदे हे कोणत्या जरी पक्षात गेले तरी स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्यावरील त्यांचे प्रेम कधीच कमी झालं नाही, कारण भारत नाना भालके यांनी अनेक तरुणांना घडवले आहे. त्याचप्रमाणे आज युवक नेते सुमित शिंदे हे देखील स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या तालमीत तयार झाले असून त्यांच्यावरील प्रेम आणि निष्ठा कायम राहणार असल्याचे सांगण्यात आले. तर दुसरीकडे पंढरपूर शहरात विविध ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाचे बॅनर झळकू लागले असून या बॅनरवर भावी नगरसेवक आणि विद्यमान आमदार समाधान आवताडे यांचा फोटो दिसू लागला आहे. तसेच स्वर्गीय भारत नाना भालके यांचा देखील फोटो आशीर्वाद म्हणून लावलेला दिसत आहे. त्यामुळे मिळालेल्या सूत्राच्या माहितीनुसार भालकेंचे आणखीन एक शिलेदार आवताडे गटात पक्ष प्रवेश करणार असल्याची सूत्रांकडून माहिती समजते.